नमस्कार, मी वैदेही, Marvelous Sapphire Media तर्फे तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आम्ही आलो आहोत सांताक्रूज इथे. आपल्या सोबत आहेत येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार सौ पल्लवी कुणाल सरमाळकर. चला तर मग त्यांच्याशी संवाद साधूया. पल्लवीताई, तुमचं स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. तुमचा पहिला प्रश्न असा की ह्या उमेदवारीसाठी तुमचा ठोस मुद्दा काय आहे?
बेसिकली मी पहिल्यापासून एक समाजसेविका आहे आणि कित्येक वर्ष मी आपल्या विभागात फिरते. ठोस मुद्दा असा म्हणजे लोकांबरोबर बऱ्याच वर्ष अन्याय झाला असं मला वाटतं. आपण जेव्हा वांद्र्याच्या गल्ल्यात फिरतो तेव्हा तिकडे भरपूर प्रमाणात गटारं झाली आहेत, कारण ती साफच नाही झाली. गेल्या पंधरा वर्षापासून गटाराचं काम नाही झालंय. छोट्या छोट्या गल्ल्या आहेत, तिकडे खड्डे आहेत, वरती लाईट देखील नाहीये. तर त्यामध्ये काय होतं की आपले कोण असे सिनियर सिटीजन्स वगैरे असतील, ते रात्री जर निघाले बरोबर, तर कधी त्यांचा पाय अडखळला, ते पडले आणि मग लाईट्स नाही आहेत वरती. आणि त्याच्यानंतर आपल्या इथे एक रुग्णालय आहे, ते पण व्यवस्थित नाहीये. एकूण मला हे बोलायचंय की आपल्या पूर्ण खार बँड्राची जी अवस्था आहे आज, ती एकदम दुर्दैवी आहे. म्हणजे लोक खरोखरच गटारात राहतात असं मला वाटतं. म्हणजे आज समजा आपल्या घरी लहान लहान मुलं आहेत, त्यांना अभ्यास करायचा आहे आणि घराच्या बाहेर आल्यावरच त्यांनी गटार बघितलं तर त्यांनी अभ्यास कसा करावा? त्यांचं मनच किती निगेटिव्ह होईल. म्हणजे आपला जर परिसर एवढा निगेटिव्ह असेल तर तो मुलगा मोठा होऊन काय करणार? तो अभ्यास करणारच नाही ना, मग त्याला कुठले व्यसन लागतील. तसंच आपल्या विभागात मी बघितलं एक मूलभूत गरज म्हणजे शौचालय. महिलांचं आणि माणसांचं, पुरुषांचं शौचालय एक आहे, त्याच्यापेक्षा घाणेरडी गोष्ट काय असू शकते? एक महिलांना त्यांचा एक व्यवस्थित शौचालय देखील नाही आपल्या विभागात. त्याच्यात त्यांचे दरवाजे तुटले आहेत, पाणी नाहीये. म्हणजे एकूण काय तर सगळेच प्रॉब्लेम झाले. आज जनता एवढी वैतागली आहे का तुम्ही त्या विभागात जाल तर डोळ्यात तुमचे अश्रू येतील. तुम्हाला ते बिलकुल नाही वाटत. म्हणजे आपल्या आईचे, आपल्या आजीच्या महिला रडतात, गटार आहे तिकडे बाहेर गेल्यावरती, एकदम दुर्दैवी. म्हणजे बोलायला एक कचऱ्याचं कचरापेटी देखील नाहीये, लोक रस्त्यावर कचरा फेकून जातात. आज तुम्ही बँड्रामध्ये बघाल तर कलानगर एक असा परिसर आहे जो एकदम पॉश आहे, हा, आणि हा खार आणि वांद्रा देखील तिकडेच येतो ना. पण मग हा एवढा अतिशय घाणेरडा आणि दुर्दैवी काय, ह्याच्यावरती कुठेतरी काम झालं पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं का मी हे सगळे कामं करण्याकरता एक उमेदवारीची हे घेतली आज.
ताई, मुख्य असं जाणवतं की तुम्हाला एक सक्षम प्रभाग उचलायचा आहे आणि त्याची स्थापना करायची आहे, पुनर्स्थापना करायची आहे. तर ह्याकरिता महिलांची भूमिका फार महत्वाची असेलच. एक महिला म्हणून महिला सक्षमीकरणासाठी तुमचे काय उपक्रम असतील?
महिला सक्षमीकरण हा माझा दरवेळीचा आवडता मुद्दा राहिलाय. फक्त माझ्या विभागातल्या नाईन्टी फोरच्या महिला नाही, तर हे सगळ्या महिलांसाठी आहे आणि ते आपण अगोदरपासून करतो. महिलांनी सक्षम झालंच पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण विविध कार्यक्रम देखील आयोजित करतो. हळदी कुंकू बोला, आणि त्याच्यात आपण दरवेळी सगळ्यांना एकत्रित बोलवतो आणि एकत्रित राहण्याचा आणि एकता वाढवायचा संदेश देतो. यापुढे देखील आपण बरेच कार्यक्रम महिलांसाठी आयोजित करणार आहोत, जसं हेल्थ कॅम्प्स. आज महिलांना स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्यायचं वेळ द्यायची वेळ नाहीये, किंवा आपण असं बोलू शकतो की महिलांना आपल्या अंगावरती आजार काढायची सवय असते, तर त्यांना कुठेतरी आपल्याला एक जाणीव करून द्यायची आहे का कुठले कुठले आजार जे थर्ड फोर्थ स्टेजवरती गेले तर ते भयंकर स्वरूप घेऊ शकतात आणि cancer, breast cancer, cervical cancer, cyst अशा आजारांची आपल्याला महिलांना जागरूकता आणायची आहे. त्याचे फर्स्ट स्टेज कसे, सेकंड स्टेज कसे, म्हणजे त्यांना जर कळले तर ते त्याच्यावरती औषधं करतील आणि हा जो आजार आहे तो फोर्थ स्टेज पर्यंत जाणार नाही. आपण ह्या विभागात देखील त्या अवेअरनेस नाहीये, हेल्थ कॅम्प्स नाहीयेत महिलांसाठी. त्यांना असं कोणतरी सक्षम व्यक्तिमत्व पाहिजे जे ह्या सगळ्या गोष्टी त्यांना सांगतील, त्यांचा व्यवस्थित त्यांना अवेअरनेस करतील आणि ते हुशार होतील. त्या व्यतिरिक्त आज आपल्या महिला भरपूर सक्षम आहे. म्हणजे तुम्ही बघाल कोण टिफिन बनवाय हुशार आहे, टिफिन सर्व्हिस चालू करते, त्यांना फक्त एक केवळ मार्गदर्शन पाहिजे. कितीतरी महिला आपल्याकडे जे हार विकतात त्यांना आपण मोटिवेट करू शकतो का आज फक्त हार विकतेस पण उद्या तुझा डेकोरेटरचा बिझनेस देखील होऊ शकतो. एक मार्गदर्शन त्यांना हवंय. आपल्या महिला टेलरिंग म्हणजे आज तुम्ही बघाल तर सगळीकडे जेंट्स टेलर आहेत, महिला टेलर्स फार कमी आहेत. नाही असं मी नाही बोलत, पण फार कमी आहेत. पण महिला एक उत्तम टेलर देखील आहे, तर त्यांना आपण जरा बूस्ट केलं, मोटिवेट केलं, थोडी फंडिंग मध्ये देखील आपण त्यांना हेल्प केली तर त्या आपल्या सक्षमपणे पायावरती उभे राहतील. जसं टिफिन बिझनेस कोणाला चालू करायचा तर आपण टिफिन त्यांना मदत देऊ, भांडवल देऊ थोडं, त्या जर ते आपल्या पायावरती उभं राहणार असतील. कारण एक महिला सक्षम झाली तर ती पाच महिलांना देखील काम देते. आणि अशा सगळ्या गोष्टी, अशा सगळ्या योजना आपल्याला गल्लोगल्ली राबवायच्या महिलांसाठी, तर हे काम आपण करणार आहेत त्यांच्यासाठी.
पल्लवीताई, खरं तर मीडियामध्ये तुमची फार स्तुती ऐकली आहे एक सक्सेसफुल एंटरप्रेन्योर म्हणून, त्याचा फायदा या उमेदवारीत कसा होणार तुम्हाला?
असं बघायला गेलं तर मी सक्षम महिला आहे, माझे स्वतःच्या दोन कंपनी आहेत, एम्प्लॉईज आहेत. आता आपल्याला बाकी महिलांना देखील सक्षम करायचंय. आणि तुम्ही असं विचारायला गेलं तर मी राजकीय महिला बिलकुल नाहीये, मी एक सामाजिक महिला आहे. त्यामुळे आपल्याला महिलांना पुढे आणायचंय, त्यांना रोजगार द्यायचा आहे, हा माझा अहम मुद्दा आहे. आपण काम देखील आपल्या विभागात भरपूर केलंय. म्हणजे आता कामाबद्दल जरी आपण विचारला तर आपण आपल्या विभागात वन थाउजंड प्लस कॅमेराज लावलेत आणि सगळ्यात चांगला त्याचा त्याची गोष्ट ही अशी झाली आहे की आपल्या परिसरात म्हणजे वांद्रा खार परिसरात जी किडनॅपिंग आता झालेली एक महिन्यापूर्वी ती आपल्या विभागात नाही झाली आहे. म्हणजे कुठेतरी आपल्या महिला सुरक्षित आहेत आणि त्यांना आपण सुरक्षितता दिली आहे. ह्याच्या पुढे देखील त्यांची सेफ्टी त्यांची सिक्युरिटी आणि त्यांची एम्पॉवरमेंट ज्याला आपण बोलतो त्याची आपण काळजी घेणार आहे. अजून जास्त कॅमेरा लावणार आहेत, त्यांना आपण मार्गदर्शन करणार आहे का त्यांनी कामं कशी करायची. ज्यांच्याकडे जॉब नाहीये तर आपण जॉब फेअर देखील लावून त्यांना ह्या माध्यमातून देखील एक मोठं जॉब फेअर लावून आपण लावले आहेत, याच्यात पहिले देखील लावले आहेत, याच्यानंतर आपण हे खूप मोठ्या प्लॅटफॉर्मवरती करू जिथे आपले तरुण देखील आहेत, महिला आहेत ज्यांना जॉब लागले नाहीयेत, ते जॉब फेअर मध्ये जातील, त्यांना हवा तसा जॉब ते बघतील, ट्राय करतील. ह्या गोष्टी पण आपण ट्राय करू. आणि विभाग तर सक्षम आपण करणारच आहोत. या आपण काही नसून, कुठल्या पदावर नसून अजून पण आपण रस्ते व्यवस्थित केले आहेत, गटारं साफ केली आहेत, कचरा कुंडी लावली आहे. म्हणजे हे आमचं काम बोलते आज. आपण काम केले, लोकांचा भरोसा आहे आपल्यावरती, म्हणजे सगळीकडून फायदा. बघा, आपली पहिली गोष्ट तर लाडकी बहीण पण योजना चालू आहे, तर त्या महिलांना सक्षम करतातच आहे कुठे कुठे. त्याच्या व्यतिरिक्त आपण त्यांना मार्गदर्शन देखील करणार आहे का त्यांनी स्वतःच्या पायावर कसं उभं राहायचं. त्यांच्यासाठी आपण हेल्थ कॅम्प देखील लावणार आहोत. कॅमेरा तर आपण लावलेच आहेत, याच्यावरती जास्त लावणार आहे. त्यांची गटारा साफ करणार आहोत, त्यांच्यासाठी व्यवस्थित पायवाट बनवणार आहे. म्हणजे आपण एकूण काय तर पूर्ण जो बांद्रा आणि खार परिसर आहे त्याची व्हॅल्यू देखील वाढवणार आहे. आज आपण बोलतो आपलं झोपडं आणि घर बांद्रा आणि खार मध्ये आहे, बरोबर आहे? सगळ्यांना वाटतं त्याची व्हॅल्यू जास्त आहे, पण जेव्हा आपला विभाग एवढा कचऱ्यांमध्ये आहे, ड्रेनेजमध्ये आणि घाणीमध्ये आहे, तेव्हा आपल्या घराला किंमत येत नाही. आपण जर आपलं घर रेंटला जरी दिलं तरी त्याचे पैसे व्यवस्थित भेटत नाही. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. सुशोभीकरण करणं, एरिया स्वच्छ ठेवणं, विभाग स्वच्छ ठेवणं, एकूण काय तर आपल्याला सगळ्या समाजाला, प्रत्येक कुटुंबाला आज वरती घेऊन यायचंय आणि त्यांचं भलंच करायचंय, हेच पूर्ण आपल्याला करायचंय. तर जनताला एक आव्हान आहे का येणाऱ्या निवडणुकीत भाजपा आणि शिवसेना आणि रिपाई हे महायुती आहेत आणि आज आपल्याला भाजपाचा देखील भरपूर चांगला, विवेकाताई इकडे आहेत, त्यांचा देखील खूप चांगला सपोर्ट भेटलाय. तर आव्हान हेच आहे जनताला की येणाऱ्या निवडणुकीत पंधरा तारखेला दोन नंबरचं बटन दाबून शिवसेना धनुष्यबाण याच्यावरती मतदान करून भरघोस मतांनी आपल्याला निवडून द्यायचंय. त्याच्या व्यतिरिक्त मला अजून एक अशी गोष्ट सांगायची आहे की आपल्या निवडणुकीत आज भरपूर उमेदवार उभे आहेत, तर आपल्याला वन साइड म्हणजे भरघोस मतांनीच विजयी करायचंय. कारण जर आपली मतं विभाजली गेली तर चुकून मुकून असा कोणी नगरसेवक जिंकून यायचा ज्यांनी कधी कामच नाही केले. त्याच्यामुळे सगळ्यांनी घरातून बाहेर पडून एकजूट होऊन एकत्रित येऊन मतदान करायचंय.
नमस्कार विवेका दाभोळकर ताई. आम्ही तर तुमची खरंच खूप स्तुती ऐकली आहे. मागच्या दोन दशकापासून तुमचा कार्यकाल फारच कठोर आणि परिश्रम भर होता, तर त्या संदर्भात तो जो अनुभव आहे त्याचा फायदा पल्लवी ताईला कसा होणार?
अ, नमस्कार, मी विवेका राजेश दाभोळकर. नक्कीच अ, कसं असतं ना, सोन्याचा दागिना असतो ना, तो बघा त्या आगीतून तावून सलाखून निघतो तेव्हाच तो असा दागिना म्हणून घडतो. तसंच काहीसं माझं जीवन म्हणजे संघर्ष हे मला वाटतं ना लहानपणापासूनच ते बाळकडू मला मिळाले संघर्षाचं, आणि म्हणून ना असं स्ट्रॉंग झालेली आहे मला, त्यामुळे मला काही वाटलं नाही. मी पण माझं शिक्षण पूर्ण केलं, घरी फार गरिबी तरीही मी माझं शिक्षण पूर्ण केलं आणि मला अजून परस्यू करायचं होतं पुढे, पण मग नाही मला जमलं. मी राजकारणात सक्रिय जराही नव्हते, कारण माझ्या घरी साऊथ पोल आणि नॉर्थ पोल, माझे मिस्टर हे संघाचे कार्यकर्ते आणि राजकारणाशी संबंध. मी माझं राजकारण कधीच पाहिलं नव्हतं. पाहिली होती ती बाळासाहेबांची शिवसेना, म्हणजे ते माझे आराध्य दैवत आहे, अजूनही मी मानते, आणि अटलजीही आहेत तसे. तिथपर्यंत मी त्यावेळेला बघितलेलं ते राजकारण नव्हतं, म्हणजे लोकांचा विश्वास होता धनुष्यबाण म्हणजे कुठेही जायचं नाही लोक, अगदी अचानक धनुष्यबाण म्हणजे म्हणतात ना अर्जुनाला फक्त त्या माशाचा डोळाच दिसलेला ना, तसं आम्हालाही लहानपणापासून धनुष्यबाण धनुष्यबाण. पण त्याच्यानंतर जे शिवसेना आहे ना ती इतकी घाणेरडी, आणि जे बाळासाहेबांनी जी तपस्या केली ना ती फार कुठेतरी या लोकांनी म्हणजे फार मागासली करून टाकली, याची अवस्था इतकी बिकट करून ठेवली ना. आणि त्याच्यानंतर जेव्हा नरेंद्रजींचं सरकार आलं, मोदीजींचं सरकार आलं, आणि बीजेपी हा एक पक्ष नाहीये, ती एक विचारधारा आहे, आणि त्या विचारधारेशी सहमत आपले एकनाथजी, आणि या दोघांनी मिळून जेव्हा युतीत आलं त्यांनी कामाचा इतका सपाटा लावून टाकला की म्हणजे विरोधकही राहिले नाही. बघितले तर विरोधकही राहिले नाही, कारण मुद्देच नाहीये त्यांच्याकडे बोलण्यासाठी. त्यानंतर आम्ही बीजेपी म्हणून एकनाथजी शिंदे या सगळ्यांचं नेतृत्व बघा आज इतकं कणखर आहे ना, आणि खूप छान महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलाय बघा आज. असं काहीच नाही, कारण मीही स्वतः जॉब करत होते, मला वाटतं पवईला पोहोचायला मला दीड तास लागायचा, आज पवईची अवस्था बघा, म्हणजे इतकं छान वाटतं जाताना, पण रस्ते आपण फॉरेन मध्ये असल्यासारखं वाटतो. तर त्यामुळे मला असं वाटतं आपले नेते जर एवढं छान कामं करत असतील तर आपणही कुठेतरी खारीचा वाटा उचलला पाहिजे. आणि जेव्हा पल्लवी ताईंचं नाव सुचवलं गेलं, कारण मागच्या वर्षीही मागच्या वेळेला मागच्या टर्मला मला वाटतं लेडीज वॉर्ड होता, महिला आरक्षित होता, आणि त्याच्यानंतर ही याची अवस्था बघा एरियाची, म्हणजे महिलांसाठी तर काहीच नाही, म्हणजे ज्यांना निवडून दिलं त्या विसरल्याच की हा वॉर्ड महिलांसाठी आरक्षित होता. एक तरी काम करा ना तुम्ही, जेव्हा आपण महिला पदासाठी निवडून गेलेला असतो तर आपली पहिली प्रातिनिधिक जबाबदारी असते की तुम्ही महिलांसाठी काहीतरी करा. अहो जास्त काही करू नका ना, निदान रस्ते तरी करा, त्या बाईला जाताना येताना कशी ती सुरक्षित वाटेल हे तरी करा ना. मग काय उपयोग तुम्हाला निवडून देण्याचा? हा एक राजकीय महोत्सव असतो. लोक खूप आशा लावून असतात की आम्ही ज्याला निवडून देऊ ना ते कुठेतरी आमची कामं करतील. म्हणजे तुम्ही असं असू द्या, मी असू द्या, आणि आम्ही जर आमची जबाबदारी प्रामाणिकपणे करतो, तर ते तुमचंही आद्य कर्तव्य आहे की निवडून येताना तेव्हा आपल्याला ज्या लोकांनी त्या खुर्चीवर बसवलेलं असतं ते तुम्ही विसरू नका. आणि कळकळ तर होती मला, आणि यावेळेलाही मी फॉर्म भरला होता, अपक्ष म्हणून भरला होता, पण जेव्हा पल्लवी ताईंना बघितलं त्यावेळेला मी म्हंटल बघा हे आपले हेवे दावे रुसवे फुगवे हे होत राहणार, हे बाजूला राहतील, पण त्या कॅन्डिडेट म्हणून सुविद्य आहे, सुशिक्षित आहे आणि संवेदनशील आहे, म्हणजे लोकांच्या भावना ओळखणाऱ्या आहेत. त्या जेव्हा माझ्या घरी आल्या पहिली भेट, मी त्यांना कधी पाहिलं नाही, हा कुणाल दादांना पाहत होतो पण त्यांच्याशी बोलण्याचा कधी संबंध आला नव्हता. पण त्या जेव्हा माझ्या घरी आल्या ना, त्यांना बघितलं, माणूस कळतो. इतक्या वर्ष मी लोक ओळखते, कॉर्पोरेटमध्ये आहे, थोडी बहुत लोकांची ओळख मला देखील आहे. त्यांना जेव्हा बघितलं त्यांच्या डोळ्यात जे कार्य लोकांसाठी कार्य करण्याचा, म्हणजे मीही अशीच तळमळते, त्याही अशीच तळमळतात. त्यामुळे बघा त्यांची जीत असू द्या, माझे माझं माझं जिंकणं असू द्या, शेवटी सेमच आहे ना. त्याही लोकांसाठी धडपडतात, मीही लोकांसाठी, मग प्रश्नच उद्भवत नाही ना. मग मला असं वाटतं त्यांना मोठ्या बहुमताने निवडून द्या आणि मलाही बघायचं आहे ताईंना आम्हाला त्या खुर्चीवर न्यायचंय. आणि सगळ्यात महत्वाचं, जसं आमचे देवाभाऊ म्हणतात, आमचे एकनाथजी म्हणतात, आमचा प्रतिनिधी तिथे गेला पाहिजे आणि महापौर आपला मराठी बसला पाहिजे. आणि त्यावेळेला मला खूप अभिमान वाटेल की माझी ताई तिथे बसली आहे, म्हणजे कुठेतरी मी बसलो आहे. धन्यवाद.